साडेबारा वाजता माननीय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाला येत आहेत. पालकमंत्री महोदयांशी माझी चर्चा झाली, प्रशासनाशी चर्चा झाली. सुमारे पन्नास हजार महिला भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित राहणं अपेक्षित आहेत आणि हा सगळा महाराष्ट्रातला माहोल बघता विरोधकांच्या पोटात पोटसू उठणं देखील स्वाभाविक आहे आणि म्हणून प्रत्येक गोष्टीचं राजकारण करण्याचा विडा जो काही विरोधकांनी उचललेला आहे तो महाराष्ट्रातल्या राजकीय संस्कृतीला शोभेल असा नाही. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बदलापूरला जी दुर्दैवी घटना एका कुटुंबाच्या बाबतीमध्ये घडली, त्या पीडित कुटुंबाच्या मागं उभं राहण्यापेक्षा त्या चार वर्षाच्या मुलीच्या त्या प्रसंगाचं राजकीय भांडवल करून आजचा बंद त्यांनी पुकारलेला होता. परंतु कालची पत्रकार परिषद आपण जर बघितली असेल तर त्या पत्रकार परिषदेमध्ये त्या पीडित कुटुंबाला किंवा त्या मुलीला न्याय देण्यापेक्षा माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यावर टीका करण्याचा एक कलमी कार्यक्रम कालच्या पत्रकार परिषदेतनं झाला. हा प्रसंग घडला ह्याचा आम्ही जाहीरपणानं निषेध देखील केलेला आहे आणि जो कोण हा नीच नराधम आहे त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे, त्याला फाशी झाली पाहिजे. यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जे काही करावं लागेल ते सरकार प्रामाणिकपणानं करणार आहे. हे मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे. परंतु विरोधक मतं समोर ठेवून कशा घाणेरड्या प्रवृत्तीनं एखाद्या गोष्टीचं भांडवल करतात हे कालच्या त्यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं पूर्ण महाराष्ट्रासमोर आलेलं आहे आणि याला खरी चपराक जी दिली ती सन्माननीय न्यायालयाला मी मनापासून धन्यवाद देतो की हा कुठेतरी बंद पुकारायचा, सरकारच्या विरोधामध्ये पुकारायचा आणि त्याचं राजकारण करायचं हे ज्यांचे मनसुबे होते ते काल न्यायालयानं धुळीला मिळवलेले आहेत. आणि म्हणून विरोधकांना देखील मला विनंती करायची आहे सन्मानपूर्वक की अशा प्रसंगामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राची संस्कृती जपली पाहिजे. महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्याला तडा जाणार नाही याची जबाबदारी सरकारची आहेच आहे, परंतु त्याला सहकार्य विरोधकांनी देखील करणं गरजेचं आहे, कारण ही परंपरा महाराष्ट्राची राजकीय आहे, परंतु काही लोकं ती विसरलेली आहेत. याचं अजून एक उदाहरण सांगतो. काल नाशिकमध्ये हा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री उपस्थित होते, माझी लाडकी बहीण योजना, आणि तिथे मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली. त्याच्या अगोदर मी मराठा आंदोलकांची भेट घेतली आणि त्याच्यातनं असं निष्पन्न झालं की काँग्रेसच्या विरोधी पक्ष नेत्यांनी जे काय मराठा आरक्षणाबाबत वक्तव्य केलं होतं ते धादांत खोटं आहे असं ते आंदोलक आम्हाला सांगत होते. आणि प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की विरोधी पक्षनेत्यांनी जे काय मराठा आरक्षणासंदर्भात वक्तव्य केलेलं आहे त्याच्याशी काँग्रेस पक्ष सहमत नाही. आता हेच तुमच्या लक्षात आलं असेल की एकानं सोबत आहे म्हणून सांगायचं आणि दुसऱ्यानं सोबत नाही म्हणून सांगायचं आणि समाजा समाजामध्ये धर्मामध्ये तेढ निर्माण करायची आणि त्याचा उपयोग फक्त मतासाठी करून घ्यायचा, हा काही लोकांचा उद्योग बनलेला आहे. आणि म्हणून काल देखील मराठा बांधवांना ज्या काही गोष्टी कळल्या हे मला असं वाटतं की काही लोकांचा पर्दाफाश झालेला आहे. आणि त्या आंदोलकांनीच असं सांगितलं की ज्यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी सर्वपक्षीय बैठक बोलवलेली होती त्या बैठकीमध्ये सगळ्या विरोधकांनी बहिष्कार टाकलेला होता. त्याच्यामुळं सभागृहामध्ये एक बोलायचं, सभागृहाच्या बाहेर एक बोलायचं, हे आम्हाला आता कळायला लागलेलं आहे. आम्ही जे महाविकास आघाडीच्या मागं उभं राहण्याचा प्रयत्न केला तो आता आमचा भ्रमनिरास झाला आहे असं सांगणारे मराठा आंदोलक देखील काल आम्हाला नाशिकला भेटलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठच्या गोष्टीचं राजकारण करायचं आणि कुठच्या गोष्टीचं राजकारण करायचं नाही हे देखील विरोधकांना कळलं पाहिजे. आणि म्हणून जे गेले दोन महिने मी प्रश्न विचारतोय तो पुन्हा एकदा आज प्रश्न विचारतो की महाराष्ट्र राज्याच्या शासनाची भूमिका ही स्पष्ट आहे. दहा टक्के मराठा आरक्षण दिलेलं आहे, ओबीसी बांधवांना देखील कुठेही अन्याय होणार नाही ही भूमिका घेतलेली आहे. परंतु असं असताना मराठा आरक्षण हे ओबीसीमधनं द्यावं की नाही, होय की नाही याचा खुलासा विरोधकांनी फक्त करावा. आजूबाजूला त्या विषयाचं जाऊन त्याचं राजकारण करण्यापेक्षा जी काही ठोस भूमिका आहे ती घ्यावी, एवढीच आमची भूमिका आहे. आणि बदलापूरसारख्या गोष्टीमध्ये राजकारण न करता सगळ्यांनी एकत्र येऊन अशा नीच प्रवृत्तीला, नराधमांना ठेचलं पाहिजे, ही भूमिका सगळ्यांनी घेतली पाहिजे.